Mama.
ग बाई कुची मुची खूप चमुचा कुचा मुचा. अरे गप्प ना. हाय.
Hi.
Hello.
Hey.
कसे आहात सर्वजण?
Mummy, mummy, mama.
हो. Hello friends. लव तसं नाही मारायचं बाळाला.
Nani, nani, de, ba, di, de, ba, de, de, ba, de, de, mimi, mama, de,
लव, इकडे ये. बस इथे, बस इथे. सगळ्यांना हॅलो कर, सगळ्यांना हाय कर. इकडे बघ. लव, हॅलो कर सगळ्यांना. हॅलो.
B B B O O
Kush, अरे हळू हळू.
B B B B
लव, खाली बस. बस ना खाली. बस, इकडे बघ. सगळ्यांना हॅलो कर, हॅलो कर. इकडे बघ. जेवण केलं का तू? काय खाल्लं?
भाजी.
भाजी? कशाची भाजी खाल्ली तू?
काठी.
हो,
बाटी पर.
भात खाल्ला? बरं. आणि पोळी खाल्ली?
हा.
खाल्ली पोळी पण खाल्ली ना? खाल्ली ना?
ताटी.
हो का?
बोटे.
हो, बॉटल.
हा.
कशाला पाहिजे बॉटल तुला?
ताय.
बॉटल कशाला पाहिजे?
ताय. बोटे.
बॉटल.
हा.
बरं, ठीक आहे.
हॅलो, कोण कोण लाईव्ह वरती आहे सगळ्यांनी कृपया हाय मेसेज पाठवा. बाळाला नको त्रास देऊ, बाळाला नको त्रास देऊ.
O
तुला झोपायचं नाहीये का आज?
U
तुला झोपायचं नाहीये? हं? लव, आली का झोप तुला?
A
झोप आली? आता तू झोपणार का? अरे असं झोपणार का तू? काय करते बाळ?
B B B B B B B B
काय करते बाळ आपलं? हो का?
U
हं?
K Ini Mama
हो बोल. हो का? ठीक. आज आता गार्डनला जायचं आपण संध्याकाळी? गार्डनला जायचं? जायचं ना? बरं ठीक आहे, जाऊयात. मग काय खेळणार तू तिथे? हो का? हो. बघ कुश कसा खेळतोय. हो कुश, कुश काय काय झालं? किती त्रास देतो त्याला. काय करतोय तू? झोपलाय ना? खेळतोय ना? खेळतोय ना? तू सगळ्यांना हाय नाही केलं? कर, बोल हाय, बोल हाय एव्हरीवन, बोल. इकडे बघ माझ्याकडे. Hi hi
Hi. Hi.
hi everyone.
Hi.
इथून बघ, तिथून नाही दिसत आहे.
Huh?
इथून बघ, तिथे बस तू, बस खाली, कुशच्या शेजारी बस.
Hi. Hi.
हाय.
रडतो रे, तसं नको करू बाळाला आपल्या. रडेल ना बाळ? हा बाळ रडेल ना? हो ना बाळ? कुश कुश हं? हो, असं खेळायचं तुला? असं खेळतो तू? हो. अंगठा नको घालू, नको सोना. अरे नको नको नको. काय झालं? काय होतंय?
Hi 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 hi
हाय हाय hello.
hi
जे तुम्ही सगळे कसे आहात?
hi hi hi
कसे आहात? हम्म, जेवण केलं का?
hi
विचार, जेवण केलं का तुम्ही सर्वांनी?
hi hi
हाय
hi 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 Mama.
ओ हा हाय.
Hi
हा बस झालं, एकदाच करायचं सोना, एकदाच करायचं.
hi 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 hi.
हा हा सगळे हाय बोलले तुला. बघ आता झोपणार तू?
Ha
तू पण आणि कुश पण दोघे झोपणार?
S
Kush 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 Kush.
S S S S
हा नाही नाहीतर
S S S A S S S
काय होतंय? काय होतंय? हो काय नाही, नाही रे बाबा,
S
नाही रे सोना.
S
C C C C C. हम्म हम्म.
C C C C C C.
Kush, ए कुश, काय रे? हा हा हम्म. दादा कुठे गेला? दादा कोण रे? हम्म. हम्म. चला आता. जो नको घालू अंगठा तोंडात.
Mummy.
हो.
C.
हा चल. बघ आता बाळ झोपतंय ना.
Tata. Tata.
काका, काका आले.
Tata. Oi.
कुठे आले काका?
Oi. Oi.
बापरे, असं केलं काकांनी का?
Hi. Tata.
कुठे आहेत काका?
Oi.
हा. कुठे
Oh.
कुठे आहेत रे काका?
What?
पडशील, पडशील हा तू खाली.
Tata.
पडायचंय का तुला? उतर खाली.
Oh. Tata. Tata.
आता पडायचंय का तुला खाली?
Tata.
चल इकडे ये. लव, चल इकडे. ऐकतोयस का?
Nai.
चल सगळ्यांना बाय कर आता.
Nai.
बघ इकडे. सर्वांना बाय कर. बाय.
Bye.
सर्वांना कर बाय. आपण उद्या पुन्हा भेटूयात.
Hi.
हो, Bye.
Hi.
आपण उद्या पुन्हा भेटूयात. हो ना? बोल सगळ्यांना bye. See you tomorrow. Love बोल bye. See you tomorrow.
Hi.
See you tomorrow.
Hi. Hi.
आता बाय करायचे सोना.
Ah.
बाय करायचं आता. Bye bye.
Baby.
Bye bye.
Bye bye. Do, do, da, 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 di. What?